नमस्कार पब्लिक, तर बघू शकताय <laughs> ISHWAR KADAM आपल्या गावात ना काय काम करता आपण?
नमस्कार. बोला आहे. हा. दिसाली.
घिसाडी काम करतात. तर गावोगावी जाऊन हेच काम करतात का?
हा, हेच हेच हेच.
आणि बघू शकताय आपल्याकडे चार चाकी वाहन असतं ना आपल्या व्यवसायासाठी, तसं आपल्याकडे काय आहे?
हा हा. आपल्या दोन डोला झाली आहे.
घोडा गाडी आहे, बघू शकताय टांग्यासारखं.
चांद्याचं.
<laughs> आणि तिकडं बांधलंय गोड.
इथं वाढले.
आणि अजूनही कुठे गेलं?
हेच इथं आहे.
तिकडं आहे ते फारच लांब गेले तिकडं काय तर फेवरेट वस्तू खायला.
आहे.
तर असं आता बघ, आज आलाय का?
बरोबर. आज आलं. आज आलं.
आज आलाय इकडे गाणंदमध्ये.
हा.
काल कोणत्या गावात होता?
काल तलतुंडीमध्ये.
खरसुंडीमध्ये होते. आणि आमच्या इथं वडापाव खाल्ला प्लस श्रीनाथ नाश्ता सेंटरला, तर तेव्हाच आमची ओळख झाली.
ते ओळख झाले.
हा, तर एकदम मजेदार आमचं माणूस आहे.
मजाच आहे.
काय नाव आपलं?
नागेश चव्हाण.
नागेश चव्हाण.
चव्हाण चव्हाण.
नागेश चव्हाण यांचं नाव आहे.
हा.
तर आपलं मुलांच्या शाळेबद्दल तुम्ही सांगितले जात नाही ते, आणि काय करते ते?
हे जात नाही. हे जात नाही.
पळून येते ते, <laughs> पळून येते ती मुलं म्हणते ते, पण त्यांनी शिकलं पाहिजे राव.
पळून येतात. पळून येतात. हा. नाही जातच नाही. काय हाणून मारून काय भेटणार नाही.
<laughs> हाणून मारून काय करायचं, थोडं शिकलं पाहिजे.
काय भेटणार नाही. हाणून मारून काय भेटणार नाही.
आणि आपण काय काम करता मेन?
दिताली धंदा.
घिसाडी धंदा की मग त्याच्यात ते
पाट बडवायचं, ही बडवायचं, हा, खुरपी तुला हा हा बनव.
पाट बडवायचं, खुरपी कुऱ्हाडी बनवतात.
अहो दादा, या धंदा असला तर आम्हाला पोटाला भटकी समज
हा,
बच्चे
धंदा करायचा.
बघू शकता एक भटकी समाज आणि यो धंद्यामुळे तुमचं पोट भरतंय.
बलते.
या धंदा असला तर पोटाला आहे आम्हाला.
बघू शकताय आपले लेकरं बाळ घेऊन हा धंदा गावोगावी जाऊन करणं एक भटकी समाज सारखंच त्यांचं काम आहे.
नाही तर नाही. बचत बच्चे.
आणि आपला कसा गुजारा करतात तर बघू शकताय हे कसं भात आहे, त्याच्यावर तुम्ही चहा बनवताय त्याच्यावर ते.
हा हा या ते.
आणि बघू शकताय आपल्याला डिसिप्लिन इंग्लिश स्कूलमध्ये जाऊन शिकायचं हे काही असं नाही.
हा.
घरगुती बघू शकताय संस्कार, स्वतःचे स्वतः मुलं घेऊन खात आहेत, बनवत आहेत. असं नाही की मम्मी मला दे, असं नाही तसं. आणि हे छोटंसं जीवन पण लय काय काय मोठी गोष्टी शिकवून जातं. आणि मला लय बरं वाटतं की खुश आहेत आणि एकदम वातावरणात ऊन असो पाऊस असो त्यात आपण ॲडजस्टमेंट करून एक जगणं ते जरुरी आहे. आणि ते हे भाव करतात.
अजून बाहेर लायाला बी देत नाही पब्लिक.
पब्लिक राहायला पण देत नाही, काय भरोसा होत नाही लगेच.
लायाला देत नाही नवीन माणसं. नावच नाही.
तर बघू शकताय असं हे जीवन आहे.
हा. जेवण.
आणि आता आपल्या गावामध्ये आलेले आहेत बरं का हे. तर आपल्याला काय जे काय बनवायचं आहे, खुरपे विळे पुन्हा कुऱ्हाडी पुन्हा अजून सतूर वगैरे, तर आपल्या गाण्यांमध्ये ते आहेत.
विल तुलाली तुलसी. काय म्हणणार नाही. ततूल मटण तोडायचं.
किती दिवस आहात?
आहे 2 दिवस रातल्या.
2 रात्री आलेले आहेत, 2 दिवस आहेत. तर जे काही काम करायचे आहे ते करून घ्या. आणि ह्यांना पण थोडा यांचा गुजारा होईल, काही थोडे पेमेंट होईल.
ते
आता चाललो दुसऱ्या गावाला धंदा
धंदा नाही म्हणून चालला.
हो, आता निघालो
हा, चाललं दुसऱ्या गावाला.
तर फार त्रास होत असेल असं धंदा नाही म्हणल्यावर, तर खर्चा पाणी आहे, खाणं पिणं.
हा, त्यालाच होत खर्च पाणी मानत आहे, पैसे आहे, आटल्यावर धंदा होणार.
तर मी माझ्या माध्यमातून सांगू शकतो की बाबा आता हे खरंच आता इथं धंदा नाही म्हणून चालले, तर आले तेवढे लांबून, खाण्यापिण्याचा खर्च आहे.
हा. नाही.
कुणाला वाटलंच तर एखादं काम देऊन त्यांना पैसे द्या, असं नाही की असंच द्या.
नाही. नाही.
तर त्यांची मदत करा आणि त्यांना काम द्या. मेन ते कामावर खुश आहेत, काम करून हातावरचे पोट आहे त्यांचे.
द्या. हाय हातावरचे पोट, हातावरचे पोट आहे, हातावरचे पोट आहे.
आलं तर खाल्लं, नाही आलं तर बसलं गं.
आलं तर खाल्लं, नाही तर नाही.
बघा, आलं तर खाल्लं, नाही तर नाही.
नाही.
म्हणजे खरंच आता मला तोंडावर हसू येण्याचं पण राहिलं नाही, कारण हे जीवनच वेगळं आहे.
हा.
तरी पण तुम्ही फ्रेश आहात आपले.
जीवन येतलंय. नाही.
आम्हाला घरदार नाही बाबा, फिरून धंदा करतो
दल दल आमच्या बत्तीचा मारला ही भेटले.
काय
दादा.
दल बांधून भेटले आमच्या गावाला.
आम्हाला घरदार नाही काय
भेटले का? पण तुम्हाला नाही का भेटलं?
हा, भेटले.
नाही भेटीला ना अन्न काय नाही, लबाड नको
नाही अजून भेटलं, अजून भेटायचंय.
मग त्याचा काय तर प्रोसेस असतो, ते करायचं हो
बोलू
तर
हो दादा.
थोडस.
नाही चाललंय.
हा,
आम्हाला घरदार नाही आमच्या गावाला, आपण फिरून धंदा करतो का लबाड कशाला बोलायचं?
फिलूनच पाल देऊन असत.
हाय ते खरं.
पालातच धंदा करता
हा, पाला तर तुलपी तुलाली
हो, हेच धंदा करतो, कुऱ्हाडी खुरपी इकायचं आणायचं घालायचं.
आणि तुमचंच मग ते आधार कार्डही बनलं नाही का?
आणायचं द्यायचं.
आधार कार्ड दिलंय काढायला, अजून भेटलंच नाही आम्हाला.
नाही अजून बनलं. नाही भेटलं.
अहो त्याच्या शेवट कामही होत नसतात.
नाही होत.
आणि तुमचं कोणचं गाव?
पुचे सावली.
सावळी.
पुसे सावळी आहे.
पुचे सावली, सातारा जिल्हा.
तर ते हा सातारा जिल्हा.
दहिवडी आहे जवळ.
तर तिथल्या सरपंचाला माझं म्हणणं आहे की त्यांना यांचं काय थोडंफार हक्क आहे,
दहिवडी आपण
हा.
ते आधार कार्ड हे हे आलेत तर तुम्ही ते केलं ना, तिथं जाऊन झालं नाही का?
नाही हा. नाही अजून दिलं.
दिलंय
आता बनवायला
काय म्हणले? हा
बनवायला अजून एका वर्षा 2 महिन्यानं भेटायचंय.
दिले, 5 वर्ष झाले, अजून दिलं नाही.
त्या माझ्या चुलतीच्या गावावरनं मी आधार कार्ड कुर्ल्यानं दाखला आणला होता, रहिवाशी दाखला.
तुल्यवलनं आणलेलं.
मग त्याच्या भेटणार आहे, तो गावा साहेब येईल तेव्हा हातात येईल.
हा,
त्या पोरा बारांचं नुकसान
याला फोन लावल्यावर
ते
आहे ना शाळा.
म्हणतो फोन लाव.
पावती पावती एक देतात, ते दिली का? ते
नाही,
हाय ती पावती आहे
ते
पावती दिली.
त्या,
पावती आहे का? मग झालंय
हाय
हाय पावती.
तुमचं आधार कार्ड. आणि त्याच्यावरून मग तुम्हाला सुविधाही भरपूर भेटतात आणि तुम्हाला घरकुल वगैरे सगळं भेटत
हाय हाय हाय. भेटणार
आमचं काय
राहतं.
भेटणार.
इच्छा आपलं पोरा बाळांचं तेवढं चांगलं हो, एवढं
पोला बालाचं भलं पाहिजे आपलं, काय बी होऊन द्या.
होतंय होतंय. तर मी माझ्या माध्यमातून सांगू इच्छितो की पुसेसावळीतील सरपंच असतील, उपसरपंच या सदस्य ग्रामपंचायतचे, त्यांनी ह्यासनी मदत करावी आणि
हा. नाही. हा. नाही.
आधार कार्ड पण त्यांनी बाबा सगळं सगळं
हे काय कागदपत्र लागतील ते सुद्धा तुम्ही त्यांना द्यावे.
दिले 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 दिले.
दिलेत का? आणि देत राहायचं, त्याच्यामुळे तुम्हाला घरकुल भेटेल आणि भटकी जमातीमुळे जागा पण भेटेल, गावठाण असेल तिथं भेटणार.
नाही, दिले दिले. भेटणार भेटणार नाही, भेटणार भेटणार.
तर तुम्ही लय खुशकिस्मत हसता.
हा, पाल लावून आहे आता. पाल लावून.
तुम्ही काल लय हसून खेळून बोलत होता, लय मजा आली मला.
नाही.
म्हणतर मी <laughs> मेलं मेलं तर गेलं.
हातून केलं, मेल्यावर काय आहे जीवनात? मेलं तर दिलं. काय कपडे येत नाही, पैसे येत नाही.
बघा बघा बघा,
हा, एवढंच आहे जीवनात आहे माणसाच्या जीवनात. आता हाना मालिक माला मालिक मजा आहे.
काय नाही.
काय दोन बोललं एवढंच माणूस धरून असतं.
वा वा, तुम्ही गोड काल बोलला, त्याच्यामुळे मला आज मी इथं थांबलो.
हा. नाही.
आता माझं काम आहे तिथं, तरी पण म्हटलं थोडं चर्चा करावी आणि तुमचा व्हिडिओ पण काढावा.
नाही. नाही. नाही नाही नाही. नाही, ताडा ताडा बिंदा ताडा काय हाय.
<laughs> हो, Okay okay.
भाऊ मोठे, भावानी ताडलं काय होल पडले. नाही.
नाही, तुम्ही मोठ्या भावासारखं आहे.
हा. नाही, आता ना तुम्ही माझ्यानं मोठं मी चाल.
ओके जी, ओके.
हा.
थलाई बोलायचं नबाल नाही.
म्हणजे हे धंदा केल्याशिवाय पोटाला नाही असं आहे.
पोटाला नाही. नाही, आपल्याला चोली नबाली आवडत नाही, मांडून खाणार चोली नबाली नको आपल्याला.
आणि बराबर आहे.
हा हा हा, येतलं लय येतलं जीवन
तर बघू शकताय हे पण एक वेगळं जीवन आहे गावठी. आणि हे बघू शकताय लेकरं एकदम घेऊन आपला हे परिवार हिंडतोय, आपला गुजारा करतोय.
नाही. हा आपल्याला चोली नबाली मांडून खाणार.
तर हा पण वेगळं मागून खाणार बघा.
हा काय तुम्ही दिलं दिलं तर दिलं, नाही दिलं तर राहिलं.
आणि
हा, जलदुबली नाही.
थोडा गाडी चुकलं की चालला दुसऱ्या गावाला.
गावात पण लोक कुणी तर काहीतरी केलेलं असतं, त्यामुळे यांना पण म्हणतात तुम्ही इथे राहू नका, तिकडे राहा.
हा हा, कमी आहे. हा, एवढा आहे.
तर वेगळं वाटतं पण असतं काय तर त्यांची पण काहीतरी समस्या असावी.
नाही, आत्त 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 थलाई
तर बघू शकताय असे पण एक जीवन आहे. तर होईल तेवढी मदत करा. तर बघू शकताय ह्या बारक्या, तुझं काय नाव आहे?
साहिल.
साहिल. शाळेला नाही जात का?
नाही. फिरतोय म्हणलं कुठली शाळा?
फिरता हे जीवन म्हणून. तरी पण ते हे असतं ना अनाथ आश्रम आहे, तिथं आपलं कन्फर्म जेवण खाणं
चालेल. हाय,
ती का तिथं का टाकत नाही त्या आश्रम मध्ये पोरं
भेटतं.
आपला मित्र तेरवा
उचलत धाराधारी तर पहिले चालू होतं, त्याच्यामुळे भ्या वाटतंय टाक.
नाही नाही, ते दिवस गेले, ते दिवस गेले, आता लय चांगले दिवस आहेत.
हो, आता निघालंय चांगलं, पहिल्यासारखं नाही राहिलं.
पहिलं होतं,
आता
नाही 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 नाही,
आता नाही, आता
आमच्या
आता ऐका, ह्याला ना कपडे भेटतात,
नाही. हा हा,
मी नाही बाबा जात.
3 टाइम जेवण, अंडी मटण पण एक दोन, अंडी
पैसा तर
मी नाही जात बाबा.
मटण पण एक दोन दिवस असतं.
आता
तर माझी इच्छा आहे तुम्ही पोरं घातली ना,
हा
किती आहे
रिलॅक्स
मी नाही जात.
मोबाईलच्या खिशात कुठे मोबाईल
काम धंदा करा. आणि
आमच्या नाईट कोण जात, मी जातो ना.
जातच नाही तुमच्यात कोण
जात्यात जायला गावाला गेल्यावर घातायले कुणाही नका तुला
जातेत रे. तू शिकशील, प्रोफेशनल काम करशील, आई वडिलांना मदत करशील, मोठं काहीतरी झालं तर
नाही, मदत
झाला मग.
त्यांना असं फिरत जावं लागणार नाही ना.
पण नाही यार, चांगलं काही होय का तुला आणि तुला रस्त्याने
नाही
बघू शकताय बरं क्या, ऐक, तू काहीतरी मोठा बनला तर आई वडिलांना असं भटकत फिरावची गरज नाही
नाही.
त्याचा मोठा भाव आहे की गावाला गेल्या
आहे का?
हाय ते
आहे की मोठा भाव आहे की.
तुमची एकूण 3 मुलं का?
मला तीन मुलगा आणि एक मुलगी, ही
हा, तीन मुलं एक मुलगी.
ती
माझ्या दिराची आहे ती गावाला.
ही भावाची पोरगी. हा हे आले.
भावाची मुलगी आहे, ते पण आले गावाकडे हिंडाय, तिला पण फिरवत आहे असं,
हा, ही बी फिरतीवर लागतं.
ती फिराय आली.
फिरतीवरच असतात का? तर असं आहे बरं की तू शिकलं पाहिजे बरं का.
त्यांचं काढा दोघांचं.
ते आहे का? <laughs>
बरोबर करायचं.
सारखा धंदा पण नाही राहिला ना,
नाही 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 नाही, पहिल्याचा धंदा नाही,
आणि
कमाई
कमाई काय नाही,
माणसाची जे चोरी करते त्यांना चांगलं म्हणते, त्यांचे कमवून खाते त्याला चोर म्हणते,
याला याला म्हणत नाही.
बघा असंच दुनियात
असं आहे ती बात.
हा, दुनियात
चाललंय.
हो, राहून दे.
असं चाललंय.
जे काय चोरी चकारी करून मोठे आहेत ते प्रोफेशनल वागतात चोरी करून, आणि आपण मजुरी करून तेवढं होत नाही आपल्या ज्यानं.
दोन चोली तर ते हा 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 हा, अजून दोन होत नाही. फुटपायरीचं जीवन
फुटपायरी जीवन आहे.
जीवन नाही. त्याला काय नबाल काय बोलायचं
असू द्या असू द्या, तरी नाही तरी मी आता सांगतोय तरी पण
नाही नाही,
तुमच्या लोकांनी गरीबाला सरकारपणा काही करावा, आपला आधार
पब्लिक.
चालायला पाहिजे.
द्यावा, हीच माझी इच्छा आहे एवढी.
होय होय चालतंय,
तुमच्या जीवावर जगणारी माणसं आमच्या गावावर
तुमच्या जीव तुम्ही दिलं तर आम्ही खाल्लं, तुम्ही नाही दिलं आम्ही काय खाणार नाही.
होय होय बराबर आहे. नाही नाही, सपोर्ट करतात, आपण पण तसं सहयोग करून आपलं काम करावं, व्यवसाय करावा.
हातावरची पोट आहे. नाही चला, नाही चला चाल.
काय आपल्याला कुणाचा बाबा.